पदभार स्वीकारून महिना उलटला नाही, पोलीस महासंचालक गडचिरोलीत दाखल. सदानंद दाते नक्षल्यांच्या बालेकिल्ल्यात. पोलीस महासंचालक सदानंद दाते गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून या दौऱ्यात त्यांनी अतिदुर्गम नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळख असलेल्या बिनागुंडा येथील नवीन पोलीस मदत केंद्राची पाहणी केली. या ठिकाणी जनजागरण मेळावा घेऊन स्थानिकांशी संवाद साधला. याच दौऱ्यात त्यांनी वांगेतुरी येथील नवीन प्रशासकीय इमारतीचे लोकार्पण देखील केले. पोलीस मुख्यालयातील एकलव्य सभागृहात 31 शौर्यपदक प्राप्त अधिकाऱ्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केले. गडचिरोलीत उत्कृष्ट कामगिरीबद्दल 5 पोलीस उपनिरीक्षकांना सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर वेगवर्धित पदोन्नती दिली. यावेळी अपर पोलीस महासंचालक डॉक्टर छेरिंग दोर्जे, विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, पोलीस उपमहानिरीक्षक अंकित गोयल, पोलीस अधीक्षक निलोत्पल आदी उपस्थित होते.